आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची कराड मधील महिला डॉक्टरला सोळा लाखांना गंडा सेंट्रल एक्साईजच्या नावाखाली उकळले पैसे सीमा शुल्क विभागातून बोलत असल्याचं सांगत दोघांनी कराड येथील एका महिला डॉक्टरला तब्बल सोळा लाख पंचवीस हजारांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय दिल्ली विमानतळावर पकडलेल्या साहित्यात तुमच्या नावाचे पासपोर्ट आणि ड्रग्ज सापडले आहेत त्या, त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवून महिला डॉक्टरच्या बँक सोळा ठगांनी स्वतःच्या बँक खात्यावर हस्तांतरित करून घेतल्या त्यावर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं संबंधित महिला डॉक्टर प्रणवती रुपेश जडगे यांनी फिर्याद दिली असून त्यावरून अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती कराड शहर पोलिसांनी दिली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करार मध्ये राहणारा डॉक्टर प्रणोती जडके यांना वीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजताच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर अज्ञात क्रमांकावरून फोन आला संबंधितांना आपण इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कंट्रोल रूम मधून सीमा अधिकारी सुमित मिश्रा बोलत असल्याचं सांगितलं तुमच्या नावानं दिल्ली ते मलेशिया साठी पार्सल विमानतळावर अडून ठेवलं आहे त्यामध्ये सोळा पासपोर्ट अठ्ठावन्न एटीएम कार्ड आणि एकशे चाळीस ग्रॅम ड्रग्स असून तुमच्या नावाचे सर्व डिटेल्स त्या पार्सल मध्ये त्यामुळे हा गुन्हा ज्या पोलीस ठाण्याला गुन्हा नोंदवला त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांशी बोला असं त्या मिश्रा नावाच्या ना व्यक्तीने सांगितलं त्यांना पोलीस ठाण्यातील या व्यक्तीशी फोन जोडून दिला यांना गुन्हा दाखल होण्याची भीती घालून न्यायालयानं तुमची सर्व बँक खाती गोठवण्याचे आदेश दिले आहेत असं सांगितलं तसेच दिल्ली न्यायालयाच्या नावे असलेल्या आदेशाची एक डॉक्टर प्रणोती जडगे यांच्या व्हॉट्सअपला पाठवून दिली या सर्व प्रकारामुळे डॉक्टर जडगे घाबरल्या त्यानंतर सुनील कुमार नामक व्यक्तीने त्यांना व्हिडिओ कॉल करून तुम्हाला यातून निर्दोष बाहेर पडायचं असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये जेवढी रक्कम असेल तेवढी रक्कम रिझर्व्ह बँकेच्या खात्यामध्ये वर्ग कर असं सांगितलं डॉक्टर यांनी त्यांच्या बँक खात्यातील सोळा लाख पंचवीस हजार शंभर रुपये संशयितांना दिलेल्या बँक खात्यावर ऑनलाईन हस्तांतरित केली रिझर्व्ह बँकेकडून चौकशी पूर्ण झाल्यानंतर ही रक्कम तुमच्या खात्यात पुन्हा जमा होईल असं सुनील कुमार यांनी सांगितलं होतं मात्र त्यानंतर सुनील कुमार व सुमित मिश्रा या दोघांचे फोन लागले नाही तसेच त्यांच्याशी कसलाही संपर्क झाला नाही आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर डॉक्टर प्रणती जडगे यांनी आज याबाबत शहर पोलीस ठाण्यात फिर्याद यावरून दोन अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय सहाय्यक फौजदार सुभाष फडतरे तपास करतायत प्रतिनिधी सकलेन मुलानी आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची